माझे नाव प्रणिता अभिमान पटेकर आहे. मी आज तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 साली सातारा जिल्ह्यात असलेल्या नायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नसे पाटील व आईचे नाव लक्ष्मीबाई हे होते. 1840 मध्ये सावित्रीबाई फुले या 9 वर्षाच्या असताना त्यांचे लग्न ज्योतिबा फुले यांच्याशी झाले. ज्योतिबा फुले हे एक समाज कार्यकर्ते होते. सावित्रीबाई फुलेंनी महात्मा ज्योतिबा फुले यांना भरपूर साथ दिली. सावित्रीबाई फुले यांचे लग्न झाले तेव्हा त्या शिक्षित नव्हत्या, पण ज्योतिबा फुले यांनी त्यांना शिकवायला सुरुवात केली. पण सावित्रीबाई फुलेंच्या वडिलांचा त्यांच्याशी खूप विरोध होता, तरी पण सावित्रीबाई फुलेंनी स्वतःचे शिक्षण सुरूच ठेवले. जाता जाता एवढेच म्हणावेसे वाटते की सावित्री फक्त तुमच्यामुळेच मिळाले महिलांना ज्ञान. सावित्री फक्त तुमच्यामुळेच मिळाले महिलांना ज्ञान. आज जगती होत आहे महिलांचा सन्मान, आज जगती होत आहे महिलांचा सन्मान. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.